दिवसातून 2 मिनिटे वेळ काढून balumamanchi ही कथा तुम्ही संपूर्ण आणि शेवटपर्यंत ऐका. सौंदती डोंगरातील नागराज आणि balumama. मामा आपली बकरी राखण्याचा व्यवसाय करत असताना ते आपल्या बकऱ्यांना ज्या भागात गवत चांगले असेल त्या भागात नेत असत. बकरी खाऊन पिऊन मस्त राहत. एखाद्या दिवशी बकरी अर्धपोटी झाली किंवा गड्यांनी पिल्लांना दूध पाजवले नाही तर मामा त्यांना खूप शिव्या द्यायचे. मामांच्या जीवाला चैन असायचा नाही. बकरी व पिल्ली पोटभर चरली की मामा समाधान असायचे. जवळपासच्या लोकांना अनेक ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगायचे. एकदा मामा आपली बकरी घेऊन सौंदती यल्लमा रेणुकाच्या डोंगराला गेले होते. एक महिनाभर चारणी करून अक्कोळला बाळूमामाच्या माळ्याला येणार होते. त्यांचा परतीचा प्रवास सुरू झाला आणि भयंकर मोठा सात फडीचा भुजंग त्यांच्या मागून यायला लागला. मामांनी त्याला पाहिले व म्हणाले, अरे तू आमच्या मुलखाला येऊ नकोस. आहेस तिथंच सुखानं राहा. पण त्याने काही मामांचे ऐकले नाही. तो दररोज संध्याकाळी मामांचा मुक्काम असेल त्या तळ्यावर बकऱ्यांच्या पासून थोड्या लांब अंतरावर असायचा. मामा त्याला एका मोठ्या काशाच्या वाटीत दूध भरून ठेवायचे. रात्री तो प्यायचा. याप्रमाणे 10 ते 15 दिवस नित्यक्रम चालू होता. अखेर एकदा बकरी व नागराज अक्कोळच्या माळ्याला आले. संध्याकाळी बकरी माळ्यावर सोडून मामा आपल्या घराकडे चालले तर तो नागराज मामांच्या पाठीमागून चालू लागला. मामा घरात आले. नागराज फणा काढून दारात उभा. मामांनी आपली बहीण गंगूबाई हिला सांगितले. गंगूबाई, मी एक शेळी आणली आहे. ही घे. पहाटे उठल्याबरोबर अंघोळ करून ही शेळी जितके दूध देते ते ह्या सापाला घाल. पण कुणाबरोबरही न बोलता. ह्या सापाला मी ह्या खोलीत बंद करून ठेवतो. फक्त दूध घालताना तेवढेच दार उघडायचे. हा तुम्हाला काही करणार नाही. तुम्ही कुणीही त्याला भिण्याचे कारण नाही. त्या सापाला 3 दिवस दूध घालण्याचे काम व्यवस्थित कर. जगातील सर्व लोक बाळू धनगराचा राजवाडा बघायला येतील. भैरूला आणि भीमाला सांग त्याला मारशील म्हणून. मी उद्या हमीदवाड्याला बकरी घेऊन जाणार. गंगूबाईला आज्ञा देऊन सापाला एका खोलीत बंद करून मामा बकऱ्यांच्या तळ्यावर आले. सकाळी बकरी आपली घेऊन मामा हमीदवाड्याच्या प्रवासाला लागले. पहिल्या दिवशी गंगूबाईने मामांनी सांगितलेला नियम पूर्ण केला. सापाला सकाळी व संध्याकाळी दूध घातले. भीमाला व भैरूला पण घरात बाळूने साप ठेवला आहे म्हणून सांगितले. तेही ऐकून गप्पच राहिले. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून गंगूबाईने आंघोळ केली व शेळीची धार काढण्यास ती जात असता एक शेजारीण आली आणि म्हणाली, गंगूबाई, एवढ्या भल्या पहाटेच्या प्रहरी काय करायला लागलीस? गंगूबाई बोलली नाही. तशीच शेळी बांधलेल्या ठिकाणी परड्यात जाऊ लागली. शेजारणीने पाठलाग करून गंगूबाईच्या दंडाला धरून विचारलं, का गं गंगू, बोलेनास सकाळच्या रामप्रहरात? तू बोलल्याशिवाय मी तुझा हात सोडणार नाही. गंगूबाई म्हणाली, अगं मला बाळूनं कुणाबरोबर बोलायचं नाही असं सांगितलं आहे शेळीचं दूध काढायच्या आधी. एवढं बोलून गंगूबाईने शेळीची धार काढली आणि दूध आणून नागराज होता त्या खोलीचे दार उघडून दुधाने भरलेली काशाची वाटी आत ठेवली. तोच नागसाप फुस्स करून धावून आला. गंगूबाईने घाईगडबडीने दार लावून घेतले. ती थरथर कापत होती. अशा अवस्थेत तिला पाहून भैरू आणि भीमा काय झाले म्हणून विचारू लागले. तिने झालेला प्रकार सांगितला. भैरू आणि भीमा दोघा बंधूंनी विचार केला, घरात साप बाळगणे बरोबर आहे काय? आमचा शहाणा बाळू काय सांगतोय? सापाची जात आपल्या वळणावर जाणारच, तर आपण त्याला मारूया. दोघांनी खोलीचे दार उघडले आणि त्या महानागराजाला मारले. इकडे हमीदवाडीच्या माळ्यावर मामा नाचून बोंब मारत तळमळत फिरत होते. आक्रोश करत होते. मामांच्या पाठीवर वळ उठले होते. तेव्हाच अक्कल सोडण्याचे मामांनी आपल्या मनात निश्चित केले. सापाला मारणारा भैरू मरण पावला आणि भीमा कमरेमध्ये बाद झाला. कथा दुसरी. दोन गंगांचा परिसर. साखर पडेल तिकडे मुंग्या आपोआप जातात, तसे पुण्यवान माणसे असतील तिकडे महान संत आपोआप जातात. कोल्हापूर दक्षिण काशी म्हणून प्राचीन कालापासून प्रसिद्ध आहे. श्री ज्योतिबा देवस्थान आणि श्री दत्तक्षेत्र नृसिंहवाडी कोल्हापूरजवळच आहेत. शिवछत्रपतींना प्रसाद व आशीर्वाद देणाऱ्या मौनी महाराजांची समाधी दक्षिणेकडे वेदगंगेच्या उगमाजवळच पाटगावी आहे. वेदगंगेच्या तीरी गारगोटी परमहंस सद्गुरू मुळे महाराज हे सत्पुरुष 1948 पर्यंत लोककल्याण करीत होते. निपाणीजवळील आप्पाचीवाडीचे प्रसिद्ध नाथ हालसिद्धनाथ जागृत दैवत म्हणून प्रख्यात आहे. कृष्णा दुधगंगा संगमाजवळ पुराणप्रसिद्ध विरूपाक्षेश्वर विरूपाक्षेश्वराचे येडूर हे पावन क्षेत्र आहे. छोट्या मोठ्या नद्या, ओढे, नाले, लहान मोठे डोंगर आणि नाना तऱ्हांची पिके तसेच फळे फुले पिकवणारी सुपीक जमीन इत्यादींनी युक्त असा हा भाग्यवान प्रदेश आहे. या भागात गावोगावी लहान मोठी मंदिरे आहेत. वर्षानुवर्षे पंढरीची वारी आणि विठ्ठलाची उपासना करणारी असंख्य घराणी आहेत. दत्तोपासक असंख्य माणसे दर पौर्णिमेला वारी समजून नृसिंहवाडीला जातात. विविध पंथांचे आणि विविध धर्मांचे लोक गुण्यागोविंदाने आपापले उद्योग सांभाळून ईश्वराचे भजन करतात. म्हणूनच असेल, balumama या अवतारी अभिनव प्रकारच्या संतांनी हा प्रदेश आपल्या लीला कार्यासाठी आणि आपल्या कायमच्या समाधीसाठी पसंत केला. पंचमहाभूते मामांच्या आज्ञेत. शास्त्रांनी पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू व आकाश या पाच मूळ पदार्थांना पंचमहाभूते असे नाव दिले आहे. ब्रह्मापासून प्रथम निर्माण झालेले असा साधारणपणे अर्थ भूत या शब्दाचा आहे. आकाश अत्यंत सूक्ष्म पदार्थ मानला जातो. त्यापेक्षा वायू स्थूल म्हणजे जाणता येण्यासारखा पदार्थ आहे. वायूपेक्षा अग्नी स्पष्ट जाणवणारा पदार्थ आहे. अग्नीपेक्षा जल म्हणजे पाणी स्पष्ट दिसणारे आहे. पृथ्वीतत्व तर घनवस्तूच असते. सारांश आपल्या अध्यात्मग्रंथात ही पंचमहाभूते सांगितलेली आढळतात. या पाचही महाभूतांवर मामांची कशी हुकूमत चालत होती ते खालील विविध प्रसंगातून वाचकांना समजेल. पंचमहाभूतांवर मामांनी कशी सत्ता चालवली हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. जय balumama.